आजपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे महिला आणि बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे कालपासून सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे पुढच्या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ते लाभ आपल्याला दिलेले फक्त आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगायचंय की पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येणार नाही त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार जिल्ह्यातला जो काही आम्हाला डेटा मिळालेला आहे तो आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुपूर्त केलेला आहे तिथं स्क्रुटिनी होईल त्याच्यामध्ये सुद्धा काही असे आहेत जे पात्र ठरतील काही असे आहेत जे प्रथम चौकशीमध्येच अपात्र झालेले असतील हा त्यांनी एकदम सगळा जो रॉ डेटा आहे तो दिलेला आहे याला आम्ही बायफर्केट करण्याचा प्रयत्न हा ग्राउंड लेवल पासून करत आहोत त्याच्यामुळे बऱ्याचशा याच्यामध्ये सुद्धा असतील जे कदाचित पात्र असतील पण ते डेटामध्ये त्यांनी आम्हाला दिलेला आहे त्याच्यामुळे क्रॉस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे काही आहेत जे अपात्र असतील आणि काही आहेत जे कदाचित पहिल्या स्क्रुटिनी मध्ये बाद झालेले असतील त्यामुळे कॅटेगरी वाईज काही असे असतील की ज्यांचं अकाउंट नसेल त्यावेळेला म्हणून त्यांनी त्यांच्या म्हणजे घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलेला असावं पण ती लाभार्थी कदाचित पात्र असेल म्हणून माझ्या बहिणींनो मी तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही तुमचे भाऊ नेहमी असंच काम करू की तुमची मान ही अभिमानाने उंच ठरेल कदाचित दिमाग चोरी झालेला आहे माझी विनंती आहे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना पंचवीस टक्के यांच्याही करता आशीर्वाद मागा की यांना सुबुद्धी येऊ यांच्या डोक्यामध्ये थोडी अक्कल येऊ कारण खऱ्या अर्थानं आमच्या लाडक्या बहिणींच्या मताला हे जर चोरी म्हणत असतील तर यांच्यापेक्षा मोठे चोर कोण आहेत कोणीच नाही आहेत